नमस्कार, मी अमोल किन्नोळकर. आपण पाहत आहात ABP MAJHA. 7:12च्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यभरामध्ये चालू असलेल्या संपामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा ऐरणीवरती आलाय. राज्य शासनाला याबाबत काहीतरी निर्णय घेणं हे आवश्यकच आहे. यामध्ये संपूर्ण कर्जमाफीची मागणी शेतकरी करतायत, पण संपूर्ण कर्जमाफी देणं हे शक्य आहे का, हा प्रश्न सुद्धा आता पुढे येतोय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या फक्त जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे जून 2016 पर्यंत मुद्दल आणि व्याज मिळून 263 कोटी 72 लाख रुपये थकीत आहेत. त्याचं सविस्तर माहितीसाठी पाहूयात हा एक स्पेशल रिपोर्ट.
शेतकरी आंदोलनानंतर मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला.
31 ऑक्टोबर पूर्वी महाराष्ट्रातल्या अडचणीत असलेल्या गरजू अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येणार आहे.
ही कर्जमाफी राज्याच्या इतिहासातील सर्वात मोठी कर्जमाफी असणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळणार की थकबाकीची माफी मिळणार हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. एकट्या कोल्हापूर जिल्ह्यातील फक्त जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अल्पभूधारक शेतकरी यांच्याकडे जून 2016 पर्यंत मुद्दल आणि व्याज मिळून 263 कोटी 72 लाख रुपये थकीत आहेत.
नुकतीच शासनानं अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या थकबाकीची माहिती मागवलेली आहे. व्याजासह ती माहिती आम्ही विकास सोसायट्यांच्याकडून एकत्र केलेली असून ती शासनाला सादर केली आहे. 1 लाख ते 1.5 लाखापर्यंतचे थकबाकीदार अल्पभूधारक विचारात घेतले तर 5301 शेतकऱ्यांच्याकडे 66.5 कोटी 31/3/16 अखेर, तर 31/3/17 अखेर 5279 शेतकऱ्यांच्याकडे 63 कोटी 37 लाख एवढी थकबाकी आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात एकूण खातेदारांची संख्या 8.5 लाख इतकी आहे. यातील कर्जास पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या 6 लाख इतकी आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कोल्हापूर यांच्याकडे 2.5 लाखाहून अधिक कर्जदार सभासदांची संख्या असून यातील जवळपास 1.75 लाख सभासद अल्पभूधारक आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक अल्पभूधारकांनी कर्जाची परतफेड केली असली तरी यातील 50,664 शेतकऱ्यांकडे 30 जून 2016 अखेर 263 कोटी 72 लाख रुपये थकीत आहेत. तर 31 मार्च 2017 अखेर 48,220 शेतकऱ्यांकडे 251 कोटी 89 लाख रुपये थकीत आहेत. सध्या चालू असलेल्या शेतकरी आंदोलनामुळे कर्जमाफीचा मुद्दा आणखी तापलाय. यामध्ये अल्पभूधारक, बागायती अशा प्रकारचं विभाजन न करता सरसकट कर्जमाफी देण्याची मागणी करण्यात येते.
त्यांनी आता म्हणतात की अल्पभूधारक, मोठा शेतकरी, जिरायती, बागायती हे संपूर्ण भाग पाडणेच मुळात चुकीचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील बरेच शेतकरी अल्पभूधारक आहेत. ते शेतकरी सोसायटी, बँका यांच्याकडून पैसे कर्ज घेतात, त्यामुळं कर्जमुक्ती ही मिळाली पाहिजे आमची भूमिका जी आहे. त्यामुळे सरसकट शेतकऱ्यांना हे कर्जमुक्ती मिळालीच पाहिजे.
ही आकडेवारी जिल्हा बँकेतील जरी असली तरी अजून राष्ट्रीयीकृत बँकेची अल्पभूधारक शेतकऱ्यांकडे असणारी थकबाकीही लक्षात घ्यावी लागणार आहे. यामध्येच जे शेतकरी नियमितपणे कर्ज फेडतात त्यांना या कर्जमाफीतून वंचित राहावं लागणार का, हा प्रश्न सुद्धा पुढे येतो. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, Kolhapur.